नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर, दीपवाहिनीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. गीतेंच्या पराभवात कुणबी समाजाचा सिंहाचा वाटा असणार, आमदार योगेशदादा कदम यांचं विधान. मतदारांचा विश्वासघात करण्याचे काम अनंत गीतेंनी केले, रामदासभाई कदम यांचा घणाघात. मतदार यादीतून स्थानिक रहिवाशांची नावे गायब झाल्याने वैभवजी खेडेकर आक्रमक आणि उष्माघातामुळे मतदान केंद्राबाहेर मतदाराचा मृत्यू. आता पाहूयात सविस्तर वृत्त. गीतेंच्या पराभवात कुणबी समाजाचा सिंहाचा वाटा असणार असं वक्तव्य योगेशदादा कदम यांनी केलंय. पाहूयात काय म्हणालेत आमदार योगेशदादा कदम.
दोन हजार एकोणीसला देखील ज्या ज्या कुणबी समाजाच्या वाड्या किंवा गावं होती त्यांनीच त्यांना पराभूत केलं होतं. ह्यावेळेला दोन हजार चोवीसला देखील गीतेंच्या पराभवाचा मध्ये सिंहाचा वाटा हा कुणबी समाजाचाच असणार आहे.
तर रायगड लोकसभा मतदारसंघात निवडणुकीमध्ये सुनील तटकरे महायुतीचे उमेदवार सव्वा लाख मतांच्या फरकाने निवडून जिंकतील असा विश्वास योगेशदादा कदम यांनी व्यक्त केलाय. रायगड लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचारासाठी महायुतीच्या सर्व घटकांनी अथक मेहनत घेतली असून त्यामुळे सुनील तटकरे हे एक ते सव्वा लाख मताच्या फरकाने निवडून येतील आणि विजयी होतील असा विश्वास आमदार योगेशदादा कदम यांनी व्यक्त केलाय.
मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सन्माननीय सुनील तटकरे साहेब आणि त्यांच्या प्रचारासाठी गेल्या एक दीड महिन्यापासून आम्ही सर्व मेहनत घेत होतो. सर्व शिवसैनिकांनी मेहनत घेतली आहे, महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी मेहनत घेतली आहे आणि जो आढावा मी काल रात्रीपर्यंत घेतलेला आहे, जवळपास एक ते सव्वा लाखाच्या फरकाने सन्माननीय सुनील तटकरे साहेब हे निवडून येत आहेत. महायुतीचे उमेदवार म्हणून ते निवडून येत आहेत आणि जनतेने विकासाला निवडलेलं आहे. जनतेचं मत हे विकासालाच मिळेल हा आमचा विश्वास आहे.
केंद्रीय मंत्रिमंडळात तीन वेळा मंत्री असलेल्या अनंत गीतेंनी मतदारांचा विश्वासघात केल्याचा आरोप शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी केलाय. केवळ कुणबी समाजाच्या नावावरती समाजातील लोकांकडून मते मिळवण्याचं काम केंद्रीय मंत्री अनंत गीते यांनी केलं असं वक्तव्य रामदासभाई कदम यांनी केलंय. पाहुयात काय म्हणतात रामदासभाई कदम.
आपण पाहिलं, अनंत गीते जवळजवळ सात वेळा निवडून आले आणि केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये तीन वेळा ते मंत्री होते.
बोर्ड दाखवण्या इतपत एकही काम त्या माणसाने केलं नाही. ते सबंध देशामध्ये निष्क्रिय मंत्री आणि निष्क्रिय खासदार म्हणून अनंत गीतेंची ओळख आपण पाहता झालेली. काही नाही, म्हणजे एकदा निवडून माणूस तो गेला की पाच वर्षांनी पुन्हा येणार आणि मग मला कुणबी म्हणून सगळ्यांनी कुणबी समाजाने मतं द्या, हा एक कलमी कार्यक्रम राबवण्याचं काम त्यांनी गेल्या अनेक वर्षात केलं आहे. यावेळेला देखील त्यांनी तेच केलं. मी कुणबी आहे, सगळ्या कुणबी समाजाने मला मतं द्या. आता हे फॅक्टर चालणार नाही. आता लोकांना कळलं आहे, समाज म्हणून जर निवडून दिलं तर या माणसाने समाजासाठी काय केलं नाही. ज्या मतदारांनी विश्वासानं यांना अनेक वेळा निवडून दिलं त्यांचा विश्वासघात करण्याचं पाप अनंत गीते यांनी केल्यामुळं, आणि विशेषतः आपल्या सगळ्यांना कल्पना आहे.
आणि आता पुढची महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे मतदार यादीतून स्थानिक रहिवाशांची नावे गायब झाल्याचं निदर्शनास आल्यानंतर खेडचे नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष तथा मनसेचे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर आक्रमक झालेत. पाहुयात काय म्हणतात वैभवजी खेडेकर.
नमस्कार. लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि मी खेड शहरातल्या अनेक मतदान केंद्रावरती भेट दिली आणि अनेक बूथवरती भेट दिलेली आहे. एक गोष्ट या ठिकाणी प्रकर्षाने जाणवलेली आहे, ती म्हणजे अनेकांची नावं मतदार यादीमधनं गायब झालेली या ठिकाणी दिसत आहेत. अनेक लोक अनेक वर्ष ह्या खेडचे रहिवासी असताना, अनेक निवडणुकीत मतदान करत असताना आज आपण पाहत असाल तर ह्या मतदार याद्यामधनं याचं नाव गायब आहे. तर हे नाव कशामुळे गायब आहे याचं संशोधन आम्ही करतोय. परंतु एक मात्र खरं आहे की जे बी एल ओ काम करतायत किंवा निवडणूक आयोग जे काम करतायत चुकीच्या पद्धतीने करत आहे. आमच्या इथल्या नागरिकांना मतदानाचा हक्कापासून हे लोक वंचित ठेवत आहेत. तर याचा शोध व्हायला पाहिजे आणि यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. खेड शहरातले नाही म्हटलं तरी दोन तीन हजार लोकांची नावं या मतदार याद्यातनं गायब झालेली आहेत, याचा शोध लागायला पाहिजे. माझी प्रशासनाला विनंती आहे की येणाऱ्या पुढच्या निवडणुकांमध्ये ही सर्व नावं पुन्हा नव्याने समाविष्ट करावी, एवढी एक विनंती या ठिकाणी आपल्याला आहे. धन्यवाद.
वळूयात पुढच्या बातमीकडे. शिवसेनेचे नेते माजी मंत्री रामदासभाई कदम यांचे गाव असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड येथील जामगे या गावामध्ये तब्बल तीस वर्षांनंतर त्यांच्या विरोधी पक्षाचा म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा बूथ लावण्यात आला. रामदासभाई कदम आणि आमदार योगेशदादा कदम यांचे मूळ गाव असलेल्या जामगे गावात आजपर्यंत राजकीय इतिहासात कधीच त्यांच्या विरोधी पक्षाचा बूथ गावात लागला नव्हता. मात्र घरगुती वादामुळे रामदासभाई कदम यांचे लहान भाऊ आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच अनिल परब यांचे निकटवर्तीय असलेले विरोधी गटात असल्यामुळे त्यांनी हा बूथ लावला असल्याची माहिती यावेळी सूत्रांनी दिली आहे. तरी यानंतर प्रसिद्ध उद्योजक सदानंद कदम यांनी जामगे येथे आपला मतदानाचा हक्क देखील बजावला.
या गावात पहिल्यांदाच अ, विरोधी पक्षाचा बूथ लागलेला आहे. तुम्ही उबाठाचा या ठिकाणी तीस वर्षानंतर पहिल्यांदाच बूथ लावलेला आहे, काय सांगाल?
आज तसं म्हणायला गेलं तर आम्ही निष्ठावंत शिवसैनिक आहे. पूर्वी पण होतो, आजही शिवसैनिक आहोत. आम्ही शिवसेनेचंच काम एवढे वर्ष करत आलो. आजच अशी परिस्थिती उद्भवलेली आहे की इतर लोक म्हणतात की सेनेचा बूथ लागलेला आहे, असं आहे तसं आहे, असं काही नाही. त्या लोकांनी हे चिन्ह जे घड्याळाचं चिन्ह, हे घड्याळाचं चिन्ह आजपर्यंत आमच्याकडे कधी नव्हतंच आणि त्याच्या आम्ही विरोधात आहोत. आम्हाला ते नाही, आम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना आजपर्यंत आम्ही व जवळ पण पाहत आलो, साहे साहेबांना बघत आलो, त्यांनाच आम्ही मतदान करत आलो. ह्याच्यापेक्षा आम्ही कुणाला मतदान केलेलंच नाही. तर आम्ही निष्ठावंत शिवसैनिक असल्यामुळं हे बूथ आम्ही ह्यांच्या साहेबांच्या नावाने इथं लावलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आम्ही काय कुणाला विरोध करतो अशातला भाग आले होतच नाही. विरोधात कुणाच्याही नाही आम्ही. आम्हाला जे काय योग्य वाटेल ते आम्ही करतोय.
तर रामदासभाई कदम यांच्या गावामध्ये त्यांच्या विरोधात बूथ लागल्यानंतर त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. यावेळी ते असं म्हणालेत की लोकशाहीत सर्वांना बूथ लावण्याचा अधिकार आहे, कोणीही बूथ लावला तरी मला काहीही फरक पडत नाही, लोकशाहीने सर्वांना अधिकार दिलाय.
आज जर बघायला गेलं तर उबाठा गटाचा पहिल्यांदा बूथ लागलेला दिसतो.
नाही, कसं आहे बघा, लोकशाही आहे, कुणालाही कुठंही बूट लावण्याचा अधिकार आहे, त्याला अडचण कसली आहे? पण जांग ज्यांनी बूट लावला त्यांनी सांगावं आम्ही विकासाचं काम जामगेमध्ये काय केलं आहे. दादागिरीने कोणी काय करू शकतो, पण गावसोबत किती आहे, किती मतं मिळतील, काय विकासाचं काम केलं, याच हा प्रश्न जर त्यांना विचारलात तर अधिक सोयीचा होईल. बाकी मी लोकशाही मानणारा माणूस आहे, सगळ्यांचं स्वागत गावामध्ये, काही अडचण नाही मला बिलकुल.
तर यानंतर याच प्रकारावरती आमदार योगेशदादा कदम यांनी देखील आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. खेड तालुक्यातील जामगे गावात तीस वर्षात प्रथमच विरोधकांचा बूथ लावण्यात आला. यावर प्रतिक्रिया देताना आमदार योगेशदादा कदम यांनी जामगे गाव हा पूर्वी एक होता आणि आताही एक आहे आणि पुढेही एकत्र राहणार असल्याचा विश्वास व्यक्त केलाय.
लोकशाहीमध्ये प्रत्येक व्यक्तीला अधिकार आहे, कोणी कोणाचा बूथ लावावा, कोणी कुठल्या पक्षाचं काम करावं हा त्यांचा स्वतंत्र अधिकार आहे. त्यामुळे त्याच्यातून आम्हाला काही गैर वाटण्याचं काही कारण नाही. आमचं जामगे गाव हे आजही एक आहे आणि भविष्यामध्ये देखील एक राहील. आमच्या जागे जामगे गावामध्ये कोणी फूट पाडू शकणार नाही. राजकारण हा वेगळा विषय राहिला, परंतु आणि शेवटी मी एकच म्हणेन की ज्यांनी बूथ लावला आहे त्यांनी जामगे गावासाठी एक दमडी तरी विकास कामाची दिली का, हा प्रश्न विचारला पाहिजे.
आज सात मे रोजी सर्व मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. यावेळी राजकीय नेत्यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावला. मतदान करणे हा आपल्याला लोकशाहीने दिलेला अधिकार तर आहेच, पण ते आपले कर्तव्य सुद्धा आहे असं म्हणत वैभवजी खेडेकर यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. याचबरोबर दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावला. आणि आता महाडमधून मोठी महत्त्वाची बातमी आहे. महाडमध्ये मतदान केंद्राबाहेर मतदाराचा मृत्यू झाल्याची घटना घडली. प्रकाश चिनकाटे असं मतदाराचं नाव आहे. दाभेकर कोंड येथील मतदान केंद्राबाहेर उष्माघातामुळे त्यांचा मृत्यू झाल्याचं समोर आलं. रायगड जिल्ह्यातील उष्णतेचा पारा हा एक्केचाळीस अंशाच्या पुढे गेला असून सकाळी आठ वाजल्यापासून उन्हाचे चटके जाणवत होते. महाड तालुक्यात देखील सकाळपासूनच तापमान एकोणचाळीस अंशाच्या पुढे गेलं असल्यामुळे किंजळोली बुद्रुक दाभेकर कोंड येथील प्रकाश चिनकाटे हे सकाळी नऊ वाजता दाभेकर कोंड येथील मतदान केंद्रावरती मतदानासाठी गेले होते. मात्र मतदान केंद्राबाहेरच उन्हाच्या त्रासाने ते चक्कर येऊन खाली कोसळले. त्यांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र तोपर्यंत त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यांच्या या अचानक जाण्याने महाड तालुक्यावरती आता शोककळा पसरली आहे. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.